मागील आठवड्यात चौदा मे रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विविध वैचारिक उपक्रम आणि भव्य मिरवणूक या माध्यमातून या जयंतीची सांगता झाली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देणाऱ्या व माहिती देणाऱ्या अनेक पोस्ट शेअर केल्या गेल्या. या पोस्ट जर आपण लक्षपूर्वक बघितल्या तर आपल्या लक्षात येते की ठराविक मॅसेजेस दरवर्षी जे आहे ते फॉरवर्ड केले जातात आणि पोस्ट केले जातात. त्यामुळे संभाजी महाराजांचा खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला नाही याची जाणीव होते. संभाजी महाराजांनी किती लढाया लढल्या याची फक्त संख्या महत्त्वाची नसून कोणत्या परिस्थितीत त्यांनी या लढाया केल्या, यासोबतच एकाच वेळी किती शत्रूंसोबत त्यांना लढावं लागलं होतं, या शत्रूंसोबत लढताना त्यांनी कोणती युद्ध युद्धतंत्र वापरले, यासोबतच या काळामध्ये त्यांनी राज्यकारभार कशाप्रकारे केला, रयतेची काळजी कशा पद्धतीने घेतली, या सर्व गोष्टी माहिती करून घेणे म्हणजेच संभाजी महाराजांचा खरा इतिहास माहिती करून घेणे होय. आणि त्यासाठी संशोधनात्मक आणि चिकित्सक पद्धतीने लिहिलेले व अस्सल कागदपत्रांवर आधारित असलेले ग्रंथ वाचणे गरजेचे ठरते. तर अशाच संभाजी महाराजांच्या जीवनावर महत्त्वपूर्ण प्रकाश टाकणाऱ्या पाच ग्रंथांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चिटणीसी बखर आणि त्यावर आधारित नाटकांच्या माध्यमातून त्या काळात संभाजी महाराजांची जी बदनामी केली गेली होती ती या ग्रंथाने पूर्णपणे दूर केली व खरी शूर आणि पराक्रमी राजा ही प्रतिमा जनमानसात प्रचलित केली. तेरा वर्षाच्या प्रदीर्घ संशोधनानंतर कमल गोखले यांनी त्यांचा वॉर टॅक्टिक्स ऑफ संभाजी हा प्रबंध पूर्ण केला आणि त्यावरच आधारित मराठीतून शिवपुत्र संभाजी हा ग्रंथ निर्माण केला. संभाजी महाराजांचा इतिहास सर्वांगाने समजून घ्यायचा असेल तर त्यासाठी हा ग्रंथ अतिशय मौलिक असा ठरतो. यामध्ये एकूण बावन्न इतिहासकार आणि कादंबरीकारांचे लेख समाविष्ट केले गेले आहेत, जे चिकित्सक पद्धतीने संभाजी महाराजांच्या बालपणापासून ते बलिदान दिवसापर्यंत प्रकाश टाकतात. त्यामुळे शंभूचरित्र जर समजून घ्यायचे असेल तर हा ग्रंथ वाचलाच पाहिजे. ऐतिहासिक व्यक्तिमत्वाकडून त्या त्या काळात केला गेलेला पत्रव्यवहार हा इतिहास लेखनात अस्सल दस्तऐवज मानला जातो. त्यामुळे शंभू महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी या पत्रांच्या आधारे लिहिला गेलेला हा ग्रंथ अतिशय मौलिक माहितीचा संग्रह ठरतो. हा ग्रंथ संभाजी महाराजांचा राज्यकारभार, महसूल व्यवस्था, लष्करी व्यवस्था, अर्थकारण, व्यापार व उद्योगधंदे, चलन व्यवस्था, वेतन व इनामे इत्यादी दुर्लक्षित बाबींवर प्रकाश टाकतो. संभाजी महाराजांचा इतिहास अभ्यासण्यासाठी नवीन पिढीसाठी अतिशय उपयुक्त असे हे पुस्तक आहे.
या पाचपैकी वा सी बेंद्रे, कमल गोखले आणि जयसिंग पवार लिखित ग्रंथ मी वाचले आहेत. लवकरच उर्वरित दोन ग्रंथ वाचून पूर्ण करेन. असे ग्रंथ वाचून संग्रही ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला बघून घरातले व मित्र मंडळीदेखील हे ग्रंथ वाचतील आणि संभाजी महाराजांचा खरा इतिहास जनमानसात रुजविण्यास मदत होईल.